अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये 1 ते 11 गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, MIT स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
पुणे शहरात गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी आयुक्त रितेश कुमार यांनी 100हून अधिक सराईत गुन्हेगारांवर मोक्का अंतर्गत कारवाई केली आहे. त्यानुसार गुन्हेगारी परिसरात पोलिसांना निर्देश देऊ कडक गुन्हा करणाऱ्या आरोपींवर कडक कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. काही दिवसांपूर्वी हडपसर पोलीस ठाण्याअंतर्गत एका टोळक्याने हैदोस घालत 7 ते 8 गाड्या फोडल्या होत्या. सर्रास हवेत कोयता फिरवत कोणी मध्ये आलं तर त्याला मारून टाका अशा धमक्या दिल्या होत्या. त्यानुसार पोलिसांनी कारवाई करत गुन्हेगारांना अटक केली होती. पोलिसांनी पोलिसी खाक्या दाखवत गुन्हेगारांची दहशत कमी करण्यासाठी ज्या ठिकाणी गाड्या फोडल्या त्याच परिसरातून त्यांची धिंड काढली आहे. धिंड काढल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. खडक पोलीस स्टेशन येथे दिलेल्या तक्रारीचा राग मनात धरून हडपसर परिसरातील वैदुवाडी येथे एका टोळक्याने रस्त्यावरील 7 ते 8 वाहनांची तोडफोड करून दहशत माजवण्याचा प्रकार घडला होता. तसेच आरोपींनी त्यांच्या हातातील धारदार कोयते हवेत फिरवत कोणालाही सोडू नका, जो आडवा येईल त्याला मारा, कोणी मध्ये आल्यास जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली होती. या प्रकरणी तानाजी मारुती खिलारे यांनी हडपसर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. त्यानुसार PSI Vijaykumar Shinde, Avinash Shinde आणि पोलीस कर्मचारी यांनी आरोपींचा तात्काळ शोध घेत 8 आरोपींना अटक करून त्यांचे 5 विधिसंघर्षित बालक साथीदारांना ताब्यात घेतलं आहे. त्यांच्यावर गुन्हा दाखल केला असून परिसरातून धिंड काढली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.